नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण भागाकाराची एक अनोखी पद्धत पाहणार आहोत. या ठिकाणी मी 639 भागिले 3 असं लिहिलेलं आहे. आता ही पद्धत कोणती आहे, युक्ती कोणती आहे ते पाहूया आपण. सर्वप्रथम जे तीन संख्या ज्याने आपल्याला भागायचं आहे 639ला, या तीनच्या ऐवजी आपण तीन आडव्या रेषा मारून घेऊया. अशा पद्धतीने आपण तीन आडव्या रेषा आखून घेतलेल्या आहेत. आता ही संख्या जी 639 आहे त्याला आपल्या या आडव्या रेषांवर मांडायची आहे. कसे मांडायचे ते बघूया. 639पैकी एकक स्थानची संख्या 9 आपण या ठिकाणी उभ्या रेषेच्या स्वरूपात आखून घेतलेली आहे. उभ्या तीन रेषा आपण आखून घेतल्या. या उभ्या तीन रेषा आडव्या तीन रेषांना तीन ठिकाणी छेदतात. त्या तीन ठिकाणी यांचा संगम होतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला 3 ही संख्या मिळेल. आता दशक स्थानची संख्या 3 आहे. 3च्या ऐवजी आपण एक उभी रेष मारली, म्हणजे ती तीन ठिकाणी छेदत आहे या तीन संख्येला, परंतु ही उभी रेष एकच आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी 1 लिहावे लागेल. त्याचप्रमाणे 6साठी आपल्याला 2 उभ्या रेषा मारून घ्याव्या लागतील, आखून घ्याव्या लागतील. त्या दोन रेषा 6 ठिकाणी स्पर्श करतात आडव्या रेषेला, म्हणजेच 2 उभ्या रेषा, 3च्या ऐवजी 1 उभी रेष आणि 9च्या ऐवजी 3 उभ्या रेषा. तर 639 भागिले 3 याचे उत्तर 213 आलेले आहे. आहे की नाही सोपी युक्ती?